महाराष्ट्र विधान परिषदेतील भाजपचे गटनेते आणि मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रविण दरेकर हे रविवारी वसईत तब्बल पंधरा मिनिटे लिफ्टमध्ये अडकले. vasai पश्चिमेतील कौल हेरिटेज सिटी येथील अपुलँड ग्रँड बँक्वेट या हॉलमध्ये जुन्या आणि जीर्ण इमारतींच्या स्वयंपुनर्विकासासाठी आयोजित मार्गदर्शन शिबिरासाठी दरेकर आले होते. या शिबिरासाठी आलेल्या अनेक मान्यवरांमध्ये दरेकर यांच्यासोबत वसईच्या आमदार स्नेहा दुबे पंडित आणि नालासोपाऱ्याचे आमदार राजन नाईक हे देखील लिफ्टमध्ये होते. मिळालेल्या माहितीनुसार लिफ्टची क्षमता केवळ दहा जणांची असूनही त्यामध्ये तेरा जण चढल्यामुळे तांत्रिक बिघाड होऊन लिफ्ट अचानक बंद पडली. परिणामी लिफ्टमध्ये अडकलेले सर्वजण चिंताग्रस्त झाले. घटनेनंतर कार्यकर्ते आणि सुरक्षा रक्षकांनी तातडीने मदतीसाठी धाव घेतली. लोखंडी रॉडच्या सहाय्याने लिफ्टचा दरवाजा उघडण्यात आला आणि लिफ्टमध्ये अडकलेल्या सर्वांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. सुरक्षितपणे लिफ्टमधून बाहेर आल्यानंतर प्रविण दरेकर आणि राजन नाईक यांनी पाणी पिऊन विश्रांती घेतली. या घटनेमुळे कार्यक्रमात काही काळ गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती, मात्र पुढे शिबिर सुरळीत पार पडले.
आपण स्वतः बघताय, प्रचंड गर्दी, इथल्या हाऊसिंगचे अनेक प्रश्न आहेत, इमारतींचं डेव्हलपमेंट आहे, बिल्डर अर्धवट सोडलंय, कोणी फसवलंय, त्या या लोकांना नीट मार्गदर्शन या ठिकाणी आज होतंय आणि त्याच्यामुळे जो स्वयंपुनर्विकास मुंबईमध्ये सुरू आहे हाऊसिंगचा, तशाच प्रकारचा स्वयंपुनर्विकास आता वसईमध्ये त्या ठिकाणी गती येईल अशा प्रकारचा मला विश्वास आलाय. सरकार पाठीशी आहे, बँका कर्ज देत आहेत आणि त्याच्यामुळे स्वतःचा विकास त्या हाऊसिंग सोसायटी आता स्वतः करणार आहेत आणि त्यांना मोठं घर त्या ठिकाणी निश्चितच मिळणार आहे. लिफ्टची नी माझी दुश्मनी आहे, कारण गेल्याच काही महिन्यापूर्वी आमच्या पक्षाचं शिबिर होतं, अ, भिवंडीला, त्याही वेळेला मी अर्धा तास लिफ्टमध्ये अडकलो होतो, परंतु, अ, सुदैवानं सगळ्या लोकांनी धावपळ करून ती लिफ्ट त्या ठिकाणी, अ, उघडली आणि आपल्यासमोर सुरक्षित स्वयंपुनर्विकास करायला मी उभा राहिलो.
या घटनेनंतर लिफ्टच्या देखभालीची अनियमिततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून आयोजकांकडून या प्रकरणी स्पष्टीकरण अपेक्षित आहे.